सकाळची सुरुवात झाली छान अशी नाश्त्याने. गरमागरम पोहे बनवले होते. गावी मोस्टली न्याहारी केली जाते, डायरेक्टली दहा वाजताच भा भाजी भाकरी खाल्ली जाते, पण आपल्याला असे सवय नाश्त्याची, त्याच्यामुळे पोहे बनवले होते नाश्त्यासाठी. इथे आमच्या बाई म्हणजे आमच्या सासूबाई आहेत त्या, त्यांनी नाश्ता केला आणि चहा घेत आहेत त्या. बघा या वयात त्या किती ॲक्टिव्ह आहेत, छान म्हणजे त्यांची कामं ते स्वतः करतात बऱ्यापैकी.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सगळ्यांना सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. सो आज आहे दुसरा दिवस, सोमवार आहे आज. सो बघितलात, नाश्त्याची सुरुवात झाली. पोहे बनवले होते नाश्त्यासाठी आणि तुमच्यासोबत आता शेअर करते घ घर बाहेरून आणि बाजूचा एरिया घराचा आणि झाडं जी आम्ही लावलेली आहेत. चला पाहूयात.
हा लसूण आहे जो आता जाताना मुंबईला घेऊन जायचा आहे घरी. सो इथे ठेवला आहे थोडासा सुकण्यासाठी. ही बघा आमची गायत्री, हिला नेहमीच तुम्ही आधीच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा पाहिलेली आहे. ही आहे शेळी नानींची. या दोघी इथे असतात. छान वाटतं ना घराच्या आजूबाजूला असं गाई, शेळ्या. हे मोगऱ्याचं झाड बऱ्याच दिवसांचं आहे. छान असं मोगऱ्याचं कळ्या पण छान मोठ्या असं आणि फूल बघा किती भरगच्च आहे. खूप सुगंध पसरतो जेव्हा पूर्ण हे झाड फुलांनी भरलेलं असतं. बघा किती सुंदर आहे ना हे फूल. हे फूल तुमच्या सगळ्यांसाठी. सो हे आमचं घर, असा व्ह्यू आहे बाहेरून. इथे दादा बसलेत बघा पोर्चमध्ये. दहा वर्ष झाली आमच्या घराला या बांधून. सो इथे अशी फुलांची झाडं लावलेली आहेत. हे बघा, हे आहे नारळाचं झाड, यालाही जवळजवळ आठ ते नऊ वर्ष झालेली आहेत. हे मोगऱ्याचं झाड आणि इथेही भरपूर अशी फुलांची झाडं गुलाबाची वगैरे लावलेली आहेत. हे अंजीरचं झाड, भरपूर अंजीर येतात याला. आणि इथे हे असंच एक फुलांचं शोचं झाड आहे. हे गुलाबाचं झाड जेव्हा येतात ना तेव्हा भरपूर अशी फुलं येतात. त्याच्यानंतर इथे आहे प्राजक्ताचं, पारिजातकाचं झाड, चाफ्याचं झाड, जास्वंदीचं झाड. घराच्या आजूबाजूला अशी आम्ही सगळी झाडं लावलेली आहेत. मोस्टली ही कोरोनाच्या काळात लावली गेली होती जेव्हा आम्ही इथे सगळे राहत होतो. सो ही बघा अशी छान हिरवळ तयार झाली आहे सगळी झाडं लाईनीत लावल्यामुळे. इथे आहे हे आंब्याचं झाड आणि चिकूचं झाड. चिकू भरपूर आलेले आहे त्याला.
ही सगळी घराच्या आजूबाजूला झाडं लावलेली आहेत. इथे आहे आंब्याचं झाड, ते तुम्हाला मी सुरुवातीलाच दाखवलं. फुलांची झाडं आहेत, गुलाब आहे, चाफा आहे, नंतर तिथे आहे प्राजक्ताचं झाड. आणि हे बघा आंब्याच्या झाडावर मोहळ आहे, मधमाशांचं पोळं आहे. हे बघा इथे लागली छान छोटीशी कैरी. आणि हे आहे चिकूचं झाड. वरती बघा भरपूर चिकू आलेले आहेत. इथे हे आणखीन एक आंब्याचं झाड लावलेलं आहे. हे सगळी झाडं आहे ना आम्ही फ्रेंड्स कोरोनामध्ये लावलेली आहेत. हे बघा छान अशी कैरी लटकलेली आहे. त्यानंतर इथे आहे पेरूचं झाड, त्यालाही भरपूर पेरू आलेले आहेत. हे बघा हे छोटंसं नारळाचं झाड. असे इथून पाईपलाईन केली, त्याच्यामुळे पाणी मिळतं झाडांना. भरपूर पाऊस पडला होता, आज विश्रांती घेतली थोडी. इथे एक आणखीन एक आंब्याचं झाड आहे. ही सगळी झाडं ना आम्ही फ्रेंड्स को कोरोनामध्ये लावली होती. एवढी मोठी झाली आहे चार ते पाच वर्षात. यालाही काही आंबे आलेत थोडेफार. बघा तिथे कैरी आहे. हे जांभळाचं झाड खूप मोठं झालं आहे, हे पण त्यावेळेसच आहे. इथे हा एक छोटा आंबा आहे आणि इथे आहे तोतापुरी आंब्याचं झाड. भरपूर कैऱ्या आल्या त्याला. हे बघा भरपूर, हे बघा किती आल्यात. हे एक नारळाचं झाड आहे. पुढे कोपऱ्यात एक आंब्याचं झाड आहे. आणि इथे आहे हे लिचीचं झाड. तो फणस आहे, तो सुद्धा. ही सगळी झाडं कोरोनामध्ये लावलेली आहेत. इथे पण एक चिकू आहे. नाही आमचे काकू. हे एक पेरूचं झाड आहे. चिखल झालाय सगळ्या पावसामुळे. आणखीन एक इथे पेरूचं झाड आहे, भरपूर पेरू आलेत त्याला. फ्रेश झाडावरचा तोडलेला पेरू.
पाठून घर असं दिसतं. इथे आहे किचन, इथे आहे बेडरूम आणि वरती टेरेस आहे. या बाजूला आहे शेड. आधीच्या व्हिडिओजमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे मी. हे इथे आहे तात्यांचं शेड. हे बघा, म्हशी बांधलेल्या आहेत बाहेर आणि पूर्ण शेताचा व्ह्यू. पाऊस पडल्यामुळे पूर्ण चिखल झाला आहे, त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही. कोंबड्यांचा आवाज येतोय तिकडून. छान असा हा झाडावरचा पेरू मी तोडून घेतलाय. गोड आहे खूप पेरू हा, फ्रेश आहे बघा किती. गावी म्हटलं की सगळं नॅचरल गोष्टी डायरेक्ट झाडावरच्या तोडून घ्यायच्या. भाज्या, वांगी, शेवगा, शेवग्याची शेंग, असे ऑलमोस्ट चिकू, अंजीर आणि पेरू वगैरे कधीही अवेलेबल असतात. त्याचं फूल आणि इथे आहे हे पारिजात किंवा प्राजक्ताची फुलं. असा सडा पडतो इथे सकाळी सकाळी सगळा. हे आहे मोठ्या बाबांच्या घराच्या साईडला, ही त्यांची बॅक साईड आहे. इथे ही त्यांनी लावलेली झाडं आहेत कोरोनाच्या पिरियडमध्ये. आणि हे बघा इथे आहे शेत, आंब्याची जिथे बाग आहे ती. इथून जाण्याचा रस्ता आहे. ही दुसरी मनी आहे. इथे असा खड्डा केलेला आहे कचरा टाकण्यासाठी, नंतर हा जाळला जातो सगळा. इग्नोर करा प्लीज. आणि तुम्हाला लिंबाचं झाड दाखवते. भरपूर लिंब असतात त्याला. वाकलंय पूर्ण हे. आता सध्या काढली आम्ही, त्याच्यामुळे कमी झालेली आहेत. हे बघा इथे काटे आहेत त्या झाडाला. हे बघा लिंबू, छोटे छोटे लिंब पण आलेले आहेत. जशी फुलं येतात आधी, त्याच्यानंतर त्याचं लिंबू तयार होतं. हे बघा इथे खाली पण आहे फ्रेश लिंबू. हिरवे जरी दिसत असेल ना तर त्याच्यात खूप ज्यूस असतो. हे बघा. आणि हे बघा, हे चिंचेचं झाड खूप जुनं आहे. आता जाऊया घरी. खा, काहीच नाही आहे, रिकाम आहे ताट. अंजली यायचं ना, ती मनी आली. ही ही आहे पिंकी आणि ही आहे अंजली. ही पिंकी, तिची ही आई आहे अंजली. किती सुंदर आहे ना. ह्यांना परत पिल्लं झालेत, खूप क्यूट. इथे आहे पिंकी. म्याव. काय आहे, भूक लागली परत?
पिंकी पिंकी पिंकी.
सो जेवणासाठी मी बनवली होती वांग्याची आणि शेवग्याची भाजी. घरी आलेली आहे, बाकीच्यांचं जेवण झालं आहे, मिस्टरांचं आणि सासऱ्यांचं. सो हे फ्रेश लोणचं ना मोठ्यांनी दिलं होतं. नंतर बघा काकीनेसुद्धा वांग्याचाच रस्सा बनवला होता आणि नानीनेसुद्धा. काय कोइन्सिडन्स, आज आम्ही तिघींनीसुद्धा वांग्याची भाजी बनवली होती. मोठ्याने दिली होती पालकची भाजी. आम्ही अशा भाज्या एकमेकींना शेअर करतो. इथे आहे ज्वारीची भाकरी. सो आता उद्या जायचं आहे मुंबईला, तर थोडीफार साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. इथलं सगळं सामान अस्ताव्यस्त होतं ते नीट करून घेतलं आणि सगळं जे नको आहे ते सगळं काढून टाकलं आणि बऱ्यापैकी सामान आतमध्ये ठेवून दिलं. सो हे आहे आंब्याचं लोणचं जे नानीने बन
फ्रेंड्स, अशी अंधारात स्वयंपाक करावा लागतो, कारण इथे ना रात्री <clears throat> सात साडेसात नंतर असे किडे येतात, ते मोस्टली लाईटीला अट्रॅक्ट होतात, त्याच्यामुळे लाईट बंद ठेवावं लागते. हा इथे उघडला आहे, लाईट चालू होती म्हणून. सो असा अंधारात स्वयंपाक चालू आहे. गावी मोस्टली पावसात हा प्रॉब्लेम होतो. सो इथे झाली मटकीची भाजी आणि भाकरी. आज सिम्पल मेनू आहे, कारण उद्या निघायचं आहे आम्हाला. सो मोस्टली सगळी आवरावर करून ठेवली आहे, बरीचशी भांडी घासून घेतली आहे.